अरे तुम्हाला तिघूला केला बोलले माहिती आहे का? एक सिक्रेट प्लॅन आहे माझ्या असतं की माहिती आहे का? सांगते तुम्हाला. हा, केला बोलले ते. बोल बोल आलूपोंगा बाई, नक्की बोल, काय काम आहे?
अरे बॉस, बोल ना, काय काम आहे? मी तर आतुरता आहे. काय काय प्लॅन आहे तुया? बस बस, बोला ना, काय काम आहे? तुम्ही बोलतच नाही ते.
सिक्रेट प्लॅन आहे एक. आपले झाबरू जीवन माहिती आहे ना, ही दोघीच्या अट्टल दोस्ती आहे. ही दोस्ती मला भगवानी, ते दोघी दोस्ती तोडवाई आहे जीवन झाबरू. योच मा प्लॅन आहे. हे प्लॅन मध्ये तुम्ही साथ द्या. अरे पण ते आपला आहे किती का आमचं तर अजिबात नाही की नाही, त्याला माहिती आहे हे आलूपोंगा लहान, मग ते आम्हाला कसा विश्वास ठेवते? अरे ते दोस्ती कवच तुटणार नाही, धडाके बाजान ते ते दोस्ती कवच तुटणार नाही. लक्ष्मण बेर्डे ना अशोक सराफ आहेत ते. हो, लक्ष्मीकांत बेर्डे ना अशोक सराफ बाबा यांची कहाणी म्हणा, कहाणी म्हणजे यांचे पिक्चर बघून बघून किती भारी वाटायचं, मजा किती यायची. खरं त्यांची दोस्ती जबरदस्त होती. तशी जीवन आणि झाबरूची दोस्ती मला अजिबात पसंत नाही मिळत.
अरे आलूपोंगा बाई, हे शक्य नाही मिला, अजिबात शक्य नाही मिला. ते दोघे ही दोस्ती आहे ना की कवच तोडू शकत नाही, अजिबात तोडू शकत नाही.
ए कम वाले खोटं वाले, तुला काय समजतं नाही का? तू माझ्या आहे का त्याच्याला आहे त्याने मी सांगते ते हे करा. बोल बोल आलूपोंगा बाई, काय कराय बोला फक्त. हा हुकुम सरा खोबे. अरे तुम्हाला माहिती आहे ना, झाबरू ते यार फिदा आहे आपले कोणती नाव पूजा पूजा वर फिदा आहे. तुम्ही एक काम करा, तुम्ही काय सांगा माहिती आहे का, झाबरूला जाऊन जीवन पण तीवर लाईन मारते बरं. जीवन पण ती ती तुला आम्ही बरं जीवनला बघील तर बरेच वेळा आहे ते काय काय हो आहेच प्लॅन करू.
अरे पण तो झाबरून अजिबात विश्वास ठेवणार नाही. त्यामुळे मी डोळेकर बघीन तर विश्वास ठेवीन, त्याला काय पटवून देऊ आम्ही.
तुम्हाला सांगते काय प्लॅन करा, ते पूजाला ना जीवनला एकत्र कडे भेटवा बोला, म्हणजे हे सांगवा बोलविले सांगवा काय काम आहे बरं जीवनच्या जवळ, जीवन तुला बोलविले बरं आहे हंका त्याला त्याला घेऊन जा आपले झाबरूला दाखवायला की बघ जाऊ काही भेटत. हा वा वा वा, ही आयडिया जर सक्सेसफुल झाली ना ती दोस्ती हे ते एंड होईल, एक्सपायर दोस्ती होईल ते ही. <laughs>
आलूपोंगा बाई, काय दिमाग आहे तुया, म्हणजे एक लडकीला म्हणजे पोरीला मध्ये टाकून दोघे दोस्ती सत्यानाश करवा. अरे वा वा, बारी बारी पिक्चर मध्ये स्टोरी म्हणजे अर्थ पिक्चर मध्ये हे दाखवितात दोस्त दोस्त होतन ते जिंदगी पोरी येत ते दोघं तीर फिदा, दोघे दोस्ती सत्यानाश.
चला जाय जाय पटापट जाय, कामाला लागा, शुभ कामात देरी नको.
Yes boss.
Yes boss.
Yes boss.
जीवन झाबरू तुझ्या दोस्तीचा सत्यानाश.
अरे ते पूजा आहे का गरम पण आपण आलो खरं प्लॅन करवाला.
पूजा नको बोल, पूजा नको बोल, ताई बोल, ताई बोल, ताई बोल, मुद्दाम ताई बोल. पूजा ताई, पूजा ताई आहेत का घरात? बाहेर या जरा, काम आहे तुमच्याकडे.
केव्हा राग देतो दोघं हकाल हकाल, काय काम काढलं आमच्या घरा? काय पाहिजे?
पूजाताई, पूजाताई, तुम्हाला हे आपले जे जीवन आहे ना, ते ते पलीकडचे वाडके बोलले, काही काम आहे ते झाबरूबद्दल काय बोलवा आहे तुम्हाला वाडके बोलले तर खरंच तर मग आम्हाला निरोप पाठवून दिला तिकडे दिकली तर म्हणून आम्ही डायरेक्ट तुमच्या घरी आलो, तुम्हाला दिकली नाही गावांना, मग आम्ही घरी आलो डायरेक्ट.
अरे त्या जीवन भाऊने मला कधीच नाही असं बोलवलं ना, कशाला बोलवलं असेल? बरं बरं, हो ठीक आहे ठीक आहे. मग बघते मी थोड्या वेळाने जाते तिकडे, म्हणजे कशाला बोलवलं ते. ते काय मला फोन करून विचारू का झाबरूला बरं कशाला आहे? नका नका नका, झाबरूला नका फोन करू, झाबरूला अजिबात फोन नका करू. खास तुम्हाला बोललं काय महत्वाचं बोलायचं त्यांना आपले जीवन भाऊंना. तुम्ही फोन वगैरे नाही करू. आम्हाला सांगितलं नाही काय सिक्रेट आहे असं सांगलं त्यांना, नंतर पूजाला पाठवून द्या. अरे मारे, काय कशाला बरं बोलवलं असेल, काय ते सिक्रेट असेल बरं? आई शपथ, मला आता जाऊन विचारायला लागेल काय सिक्रेट आहे ते. ठीक आहे ठीक आहे, सांगा, येते मी थोड्या वेळाने.
हां हां, नक्की जा, नक्की जा तुम्ही पूजाताई, नक्की जा तिकडे जीवन भाऊंकडे, काय कशाला बोललो ते.
हा हा, थोडा घरात जाते, नंतर जाते मी जरा.
यस, प्लॅन सक्सेसफुल. वा वा, आपला प्लॅन झाला समजा आता.
हो हो, नक्की झाला झाला म्हणजे झालाच आता एकदम काम फेट.
अरे जीवन दादा, जीवन दादा, तुझं काम आहे आम्हाला म्हणून आम्ही दोघं आलो, सिक्रेट काम आहे तुझं.
तर काय गडबड करून आलं ना आलूपोंगे चेलिन दो माहिती तुम्ही आलूपोंगे दोघं चेला हा एक नंबर त्याला बरं आल्यान काही काम आहे कना सिगरेट आहे हांग हांग म्हणा कना सिगरेट आहे कोणी काय हांगली सिगरेट.
अरे ती पूजाताई ना, पूजाताई तेव्हा तुला पलीकडच्या वाडक्यान बोलविलंय, काय सिक्रेट अंगो आहे जाबरूबद्दल, त्याकरता बोलविलंय तुला. पूजा आम्हाला काय हांगिलं नाही, पण काय तर हाय सिक्रेट काम आहे जरा आणतं. जाबरू दादा पण नाव हांगिलं देऊन तर तुला बोलले पटकन, तू जा ना पटकन जा ना ते बोलित.
अरे वेडिन दो जाबरू जवळ तिया नंबर आहे न या नंबर पण जाबरू जवळ आहे ना जाबरू नंबर पण ती जवळ आहे. ती तिला बोलाल तर डायरेक्ट बोलाल ती जाबरू येईन. तू तुम्हाला केला पाठवेल ना माना केला एकट्याला बोलविल आहे. आईला तुमचं काही चाल वाटतं काय म्हणत ही काय?
अरे जीवन दादा, तुला खोटं वाटेल ना तू फोन करून विचार पाहिजे तर. खरं बोलले ना, जा ना जा ना पटकन जा तू, त्याला काय तू काम आहे म्हणजे सिक्रेट काम आहे. ते जाबरिया फोन नव्हता लागत ना, मग आता जीवनला पाठवून दे आणि पलीकडच्या वाडगेत.
खरं सांगता ना तुम्ही खोटं नाही बोलत ना, खोटं निघला तुम्हाला धोकाला बदलवीन समजलं ना.
नाही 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 जीवन दादा, नाही ना, अजिबात ना खोटं बोलला, जाय ना बिंदास, खरं खरं सांगतो ना मी, मला तर विश्वास ठेव.
आईला पूजेला माझं काय काम आहे काय तुम्ही सिगरेट घ्यायला नाही का हे बोलली नाही तुम्हाला. आता जाते पटकन जाते मी काय काम आहे ते बघू.
<laughs> Mission complete. <laughs> Hello hello आलूपोंगा दादा, आलूपोंगा बाई, सरदार, काय सांगू तुम्हाला, एक एक मला जाम खुशखबरी झाली. दोघाला कटलेली, ते पूजाला कटलेली, ते जीवनला कटली, ते दोघं गेले ना था एकत्र वाडगे ना था. आपला तो खोटंवाला आहे ना आपला चेला, तुमचा चेला म्हणजे तो आता जाणार केला नाही जी गज झाबरूला हांगणार केलाय. वा वा वा, शाबास शाबास, तुम्हाला बक्षीस नक्की मिळणार, 100% बक्षीस मिळणार, मोठं बक्षीस देणार मी तुम्हाला, भारी काम केलं तुम्ही.
ते बेला झाबऱ्या काय माहिती करण आवाज देऊन बघतोय. आपला प्लॅन आज सक्सेसफुल होणार पण होणार म्हणजे होणार. हे झाबरू दादा, या घरात ये ना, बाहेर बाहेर ये जरा, काम आहे, सिक्रेट काम आहे, लवकर ये, तुझ्या चांगल्यासाठी काम आहे, लवकर ये, लवकर ये.
क्या रे, केला रिंडावा लागलाय नुसता? हा काय काम काम काढले माझं? हा आलू पंग्या चेल्या.
अरे आम्ही डोलेकर बघलं ते जाम बेकार होती का काय बघलं ते हंगू तुला. तुझ्या मित्र जीवन आणि ती पूजा एकत्र वाडगीन दोघं भेटले न दोघं एकामेकाला ना काय चाललंय ते दोघं गप्पा गोष्टी का काय चाललंय का आपल्याला माहिती नाही. ते तुला हंगवांगलं तू तुझ्या मित्र ह्या काय निघाला. हा ते पूजा जोडीला फिरते तो.
तर वर्षन देव जर आला ना माझ्या मित्राबद्दल वाईट बोलला ना तर मी विश्वास ठेवणार नाही, समजलं ना? तुमच्यासारखे चिंदी चोर आलतू फालतू लोकांवर विश्वास ठेवीन का? हे शक्यच नाही मिलं.
अरे तुला खोटं वाटेल ना तर माझ्या जोडीला चल, मग स्वतः डोलेकर दाखवते मी, मग तर खूप विश्वास ठेवील ना तू. चल माझ्या जोडीला, ते पलीकडचे वाडगेत.
ठीक आहे ठीक आहे, येते मी कपडे घालून. ना खोटं निघलं तर तीच तुला पेटावीन मी.
तर खरं बोलते ना, डोलेकर विश्वास, डोल्यावर तर विश्वास ठेवूस कानावर नाही, पण मी स्वतः डोलेकर बघितले तिला दोघाला भेटतं ना पलीकडच्या वाडगेत.
अरे मला अजून तू विश्वास नाही मिळाला, हे शक्यच नाही मिळलं. माझं जीवन आहे मिलच नाही, नाही पूजा पण नाही मिळलं नाही.
तर चल ना, तुला मग खोटं वाटेल ना, डोलेकर स्वतः बघ तू, मग दूध का दूध ना पाणी का पाणी हो जाएगा.
हे हिंदी नाही बोलायचं, फक्त मराठी चालते इकडे.
अरे झाबरू फक्त डायलॉग मारला मी, दुधाचं दूध ना पाण्याचं पाणी होईल. चला चल बाजूडीला, दाखवतो तुला मी कसं आहे ते, काय चाललंय ते, मी स्वतः बघलं ते डोळ्याने.
अरे नक्की खरं सांगता काय माना समजा, पण आपलं जीवन तर आहे मिलं नाही. आमची दोस्ती पहिल्यापासून आहे, त्याला माहिती आहे.
हा बोला जीवन भाऊ, त्याला बोललाय काय सिगरेट हंगवा तुम्हाला?
आई मला तर काय सिक्रेट नाही मिला, मला ते आलूपोंगा दोघं जण आलं तेव्हा सांगितलं की तुला पूजाला काय सिगरेट अंगवा म्हणून मी आलो मी.
हा मला पण तेव्हा सांगितलं तुला जीवन बोलवलं काय सिगरेट हंगवा आहे, मग हे बोललं ते म्हणा त्या करती आली. बरं काय काय सिगरेट हंगवाय का ते दोघं चालतं बरोबर.
मला तर काहीतरी गडबड वाटतंय खरं, काहीतरी प्लॅन आहे हा. तेव्हा तुला तुला फसवलं, मला फसवलं. ते मला बोललो की पूजा बोललं सिगरेट अंगवा, तुला बोललो की जीवन सांगलं सिगरेट अंगवा बोललंय. आई शपथ काहीतरी आहे लफडा आहे.
हा हिला चेष्टा केली का मजाक मस्ती केली वाटतं म्हणजे आपली.
काय माहिती देऊन तसं केला गेलं, मलाच नाही माहिती. मला पण तेच बोललो तुला जे बोललं ते.
जाबरू दादा, तू मला विश्वास नव्हता ना तर डोलेकर बघ, हे बघ काय चाललंय बघ, हे दोघं मस्त की भेटन गोष्टी करावं लागले ना काय. हा बघ बघ स्वतः डोलेकर बघ, मला विश्वास नाही ठेवीत ना, बघ बघ.
हे बघ, तुला काय बोलवा गरज नाही मिला, मी बघते काय काय आहे ते मी बघते.
च्या मायला पडला पाहिजे हिन.
पूजा ना जीवन तुम्ही तो काय करता ना आ काय यार तुम्ही आ जीवन.
अरे झाबरू तू, अरे काय रे, अरे मार काही विश्वास नाही मित्र, मी त्या माणूस आहे का मी? अरे आपली फसवणूक झाली.
जीवन तू एवढा विश्वास टाकून मित्र होऊन तू आज काय ही जोडीला तू आज मी प्रत्यक्ष डोलेकर बघितले यार, आता काय बोलू बोल आता.
अरे झाबरू, त्या गैरसमज होते, समजलं का? आम्हाला ते आलूपोंगा आहे दोन माणसं होऊन आम्हाला दोघाला हांगिला की तुला जीवन बोललं ना, मला बोललं तुला नाही, याला बोललं तुला पूजा बोललंय. हे सगळं सगळं नाटक केलं देऊन नक्की तुमची दोस्ती थोडा प्लॅन आहे ते.
काय बाई, या एवढे वर्ष दोस्ती आपल्याला विश्वास नाही मार, जरा पण विश्वास नाही. अरे काय ते ते आलू पोंगे चिले ऐकून तुम्ही मार विश्वास नाही दाखवला तुम्ही. अरे यार, मी त्या माणूस आहे काय? हिला मी बहीण म्हणते बहीण, ती मला भाऊ म्हणते.
अरे जीवन वेड्या, वर्षीन देव जर आला बघ ना, तुम्हाला बोलला बघ की तर मी त्या देवावर विश्वास नाही ठेवणार, समजलं ना? मारतो विश्वास. मी आयडिया केली, काय सांगतो बघू. म्हणजे आलू पंगे चाल होती काय, ते तीन माणसं पाठवली ती माझं पत खोटं आलता तो तेच बोलला हंत जीवन पूजा हंत थोडं वाडगेन हन पलीकडचे वाडगेन. वा वा, बारीक म्हणजे प्लॅन केला, आपली दोस्ती थोडा प्लॅन होता यो.
हो हो जाबरू, माना तर पहिल्यापासूनच ते तुला झोकला बघितलं ना आमच्या घरात, तोच म्हणा डोक्याला की काहीतरी चाल आहे.
अरे ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही.
वा वा, काय विश्वास आहे तुमचा एकामेकावर. यालाच खरी दोस्ती सांगतात. एकामेकावर विश्वास मेन आहे. विश्वास तुटला सगळं खुपलं, असं संपलं. वा वा, मस्त. आणि हॅपी फ्रेंडशिप डे, आज फ्रेंडशिप डे आहे, त्याकडे तुम्ही पण माझा मित्र आहात. हॅपी फ्रेंडशिप डे. वा वा, आलूपोंगा, आलूपोंगाला सोडू नका तुम्ही आता. मला मना आलूपोंगा तुला एक झालीच पाहिजे.
मिशन आलू पोंगा, आलू पोंगा संपला आता. आलू पोंगा सोडतच नाही आता.
आलू पोंग्यातून आमची दोस्ती तोडा करायची भारी प्लॅन केला र, पण तुला वाटलं मी तुझ्या प्लॅन मध्ये फसतीन. छाट, होऊ शक्य नाही. आलू पोंग्याला सबक शिकवाच लागला आपला जीवन.
हो हो जाबरू, सोडतच नाही त्याला आता मी.
हो हो, त्याला सोडू नका. तुमची दोस्ती थोडा जाम भारी प्लॅन केला. झाबरू, I love you.
पूजा, माझ्यातर्फे पण I love you.
हे तुमचं मंगळ करा, मंगळ करा, पहिले ते आलू पोंगा मिशन कंप्लीट करू आपण.
हो हो, आलू पंग्याला सोडू सोडू नका अजिबात.
त्याला वाटलं ते जालेम फसतीन, शक्य आहे का ते जालेम फसवा आम्ही?
पहिले ते तिघे चेलीला पकडू, चेली तुला करू पहिला.
हा जीवन, पहिला त्याला तिघेला वाजवा लागल.
चला, काम करू लागा.